त्याच्यावर डिझाईन आहे, ही प्लेन आहे. कोणतं छान वाटतंय
डिझाईन.
तुला जेवण नाही करायचंय का? चल पटकन मम्माची बॉटल आण जा. आता सगळे जेव घालते मी. तर तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मस्त केस वगैरे वॉश केले आणि आता ही बघा सई आली, बघा बसली सई. सई सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल सगळ्या मावशींना.
Good morning.
आता मी जेवण करते.
आता मी जेवण करते.
चला जे सईला आहे ना सकाळीचा तिचं असतं दूध पोळी, त्यामध्ये गुळ टाकतो आम्ही. असं आता सईचं खाणं.
दूध म्हणजे टाटू, दूध म्हणजे टाटू.
हा तर आता मी मम्मीकडे आली आहे. तर आईन ते सकाळी गेलेले होते आणि आम्ही पण तयार होऊन घरातलं आवरलं होतं माझं सगळं काम. आणि त्यानंतर मग मम्मीकडे आले सईला सोडवायला. तर सई अजिबात म्हणजे म्हणत होती की मला यायचंच नाही, मला मामाच्याच घरी थांबायचं आहे. तर मग तिला सोडवायला आले. मम्मीला पण हळदीला जायचं होतं. आता मम्मीचं चाललं होतं केस वाळत टाकण्याचं काम इकडे. आणि इकडे वेफर्स पण केलेले आहे. तर त्याची रेसिपी काही दाखवता नाही आली, कारण मम्मीने ना कालच म्हणजे रात्री वेफर्स वगैरे करून ठेवले होते. ते पान टाकत रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उकळवतात आणि वाळत टाकतात. हे बघा अशा प्रकारे भरपूर सारे वेफर्स केलेले दिसत आहे ना. तर हे बघा, तर आता सौरभ भवानी ना मिस्टर पण आहे ना मार्केटमध्ये गेले होते. तर कूलर किंवा ए सी घ्यायचा होता ना, तर मग ए सीच फायनल केला. पप्पा बोलले की ए सीच घे, एक कूलर आहे घरामध्ये. तर हे बघा आता तो मला तो ओपन वगैरे करून बघत दाखवेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तेच घेतलं का मग आपण?
हे सतरा हजाराचे ते जास्त महाग येतं.
हा असं असं दोन्ही पार्ट असेल ते.
याची सतरा हजार किंमत नाही तर
हा नाही असं प्राईस याची. खोलू पाहू का ग?
त्याची वीस काहीतरी हजार आहे, वीस का.
म्हणजे आता ते लावायला ते येणार असतील ना.
हा का? ते नंतर ते.
आपल्याला काय कूलर पटलंच नाही, कूलर काय पटलंच नाही.
हा आवाज येतो आहे ना कलर आपल्याला.
एक आहे ना मग एक एसी. कितीला बसला रे?
चाळीस हजार.
चाळीस हजारला एसी का?
हम्म. अडोतीसशे आणि अडीच हजार इन्स्टॉलेशन, म्हणजे चाळीस हजार पाचशे.
कोणत्या कंपनीचे?
हो डायकिन.
हे बघा आम्ही कूलर ए सी बघायला गेलो होतो ना, तर आम्हाला ए सीचा आवडला, कारण कूलरचा आवाज येतो ना. आहे एक मोठं कूलर आहे का असंच होतं का रे? ह्याच कंपनीचं होतं.
तू मॉल मध्ये घेतली का रे?
हम्म.
हा.
मॉलमधून घेतली का?
सई एसी तो एसी. सई बघा पेरू घेऊन फिरू राहिली इकडे तिकडे.
मला पेरू दे टाकून.
हो.
टाकून दे ना.
हा देती देती.
मला पण दे.
हा.
झाली नवीन खरेदी आज.
झाली नवीन खरेदी. एसी गरमच खूप होतोय.
चला साडेबारा वाजले, जायचंय का? निघा मग. बाय बाय. येऊ का सई? जाऊ आम्ही. चला आता सईला इथे सोडलंय. मी पण छान मस्त रेडी झाले, सिंपलच साडी घातली. तिकडे गेल्यानंतर रेडी होणार आहे. तर चला आता मी निघालोय. येऊ का सौरभ भाऊ?
हो.
साई का लक्ष ठेव. चला आता निघाली मी. चला फिरून फिरून आम्ही डीमार्टला आलोय आणि पुण्याचे फिरतोय आम्ही. आणि आता आईस्क्रीम घेतलाय थंडगार, छान वाटलं.
बसायचं का? बसत जागा.
चला बसलोय आता आम्ही एका ठिकाणी. तर आता आम्ही इथे डीमार्टमध्ये आलेलो होतो, तर काही वस्तू पण घ्यायच्या होत्या आम्हाला. तर बघत होतो प्राईज वगैरे. आम्हाला रिलाय- आमच्या सिन्नरला पण रिलायन्स मॉल आहे, तिथे पण आम्ही बघितलं होत्या. तर आता बऱ्याच ताई बोल म्हणतात की किचन म्हणजे तुम्ही पण रेसिपी टाकत जा आणि मला कढई वगैरे घ्यायची आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की तू कढई बदल, तर कढई पण बघायची होती मला. आणि इकडे ना मिस्टरांना हे प्लेटा वगैरे आवडले होते, बाउल वगैरे. मग चाललं होतं, इथे बऱ्याच प्रकारचे बाउल होते, प्लेटा होत्या. मग आता ब्लॅक किंवा व्हाईट घ्यायची होती, मग व्हाईटच आम्ही फायनल केली. आणि हे दोन ताट तर मला खूप जास्त आवडले होते, खूप छान होते हे ताट. पण मग ते काही मला असं वाटलं की त्याला कोटिंग असेल, मग फक्त आम्ही बघितले. आणि इथे ना कढाया किंवा तडका पॅन वगैरे होतं, भरपूर काही होतं. पण आम्हाला लग्नाला जायचं होतं, हळदीचा कार्यक्रम होता, त्यामुळे मग मिस्टरांना बोलले आपण घेऊन कसं जायचं हे सगळं काही. तर मग मिस्टर बोलले बघून घे, नंतर पुन्हा घेता येता येईल असं. तर एक म्हणजे आम्ही भरपूर काही वस्तू घेतल्या, जेवढ्या आपल्या स्कूटीच्या डिक्कीमध्ये बसेल ना तेवढ्या सगळ्या काही वस्तू घेतल्या. तुम्हाला दाखवेलच मी खरेदी. आणि ही कढई पण मला खूप जास्त आवडली होती आणि मिस्टरांच्या हातातली आहे ती मोठी आहे, फक्त त्याला हँडल नाही आहे. तर ती ना आठशे रुपयाची होती आणि ती छोटी होती ती साडेसातशेची होती, पण त्याला हँडल वगैरे होते ना साईडनं आणि खूप मस्त होती. आणि हे पातेलं पातेलं पण खूप जड होतं, ते पण आठशे रुपयाचं होतं, म्हणजे साडेसातशे पावणे आठशे ह्या दरम्यानमध्ये.
आणि हे शोपीस होते इथे ऐंशी ऐंशी रुपयाला डीमार्टमध्येच. खूप छान होतं हे पण, मलाही जास्त आवडलं. म्हटले चला तुमच्यासोबत पण थोडंसं शेअर करू. चला डीमार्टमध्ये फक्त आलो होतो, म्हटले बघू काय भेटलं तर. पण भरपूर काय काय शॉपिंग केली आहे. कढाया बघायला आलो होतो, पण मग आमच्या सिन म्हणजे सिन्नरला पण आहे ना मॉल, तर रिलायन्स मॉल, तिथे पण तशीच किंमत वाटली. म्हटलं तर एक दोन दुकानं बघू, त्यानंतरच खरेदी करू. छान होत्या कढाया पण, मस्त होत्या का असायची बाप्पा.
हा, चांगलं.
तर आता भरपूर खरेदी केली, जेवढ्या आमच्या गाडीच्या डिक्कीमध्ये बसेल ना तेवढी खरेदी केली. आणि आता आम्ही लग्न ठिकाणी चाललो आहे. तर माझ्या सासूबाई त्या चालल्या होत्या, म्हटलं चला थोडं शूट घेऊ. तर हळदीचा कार्यक्रम म्हणजे हळद लागली होती नवरीला, मग त्या आता थोडंसं बाहेरून फिरून येत होत्या आणि गाणे होते म्हणून मला म्यूट करायला लागलं. आई पण दिसल्या, आई पण सकाळी चालल्या होत्या. तर मला माझे मामा धरून पाच भाऊ आहे ते आणि एक बहीण, तर तुम्हाला मी सांगितलंच आहे मागे. आणि हे बघा, तर मोले आणि गोळेसर. तर आता इकडे माझ्या सगळ्या काही जाऊबाई बसलेल्या होत्या. तर आता वाण घ्यायचे होते ना, त्यामुळे मग त्या वाणाची तयारी करून इथं आम्ही सगळे काही बसलेलो होतो. तर सगळेजण माझ्याकडे पार्टी मागत होते आणि ह्या साईडला सगळे काही माझे सासरे, माझे म्हणजे भाऊ ते इकडे सगळे काही बसलेले होते. ही सगळे काही आमची गोळेसर फॅमिली. तर आता सगळेजण आहे ना इथे बसले होते, वाण घ्यायचे होते. सगळे तुम्हाला हाय करताय या माझ्या सगळ्या काही जाऊबाई. आणि चला तर इथे ना नाशिक रोडला लग्न होतं बिग बाजारच्या पाठीमागे. आणि आता नवरीबाई पण आली होती छान मस्त मेकअप करून. आता वाण घ्यायचे होते ना, तर हळद लागली होती, मी थोडी लेट आली. आणि आता वाण वगैरे घेऊ आम्ही सगळे काही. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा.
तिसरी मंडोळी होळीची, आगया ऊस पोरा वागया ऊस पोरा, तुम्या नवरीच्या पोळीची, तुम्या नवरीच्या पोळीची, चौथी मंडोळी कशाची, चौथी मंडोळी कशाची, चौथी मंडोळी गव्हाची, चौथी मंडोळी.
तर इथे ना गाणे चालू होते, तर बाहेर बँड होता ना, तर मग त्यामुळे मला म्यूट करायला लागलं. तर वाण घेताना आहे ना थोडंसं गाणं गायलं जातं आणि जी वाण घेणारी म्हणजे येतात ना आम्ही, तर त्यांना पण उखाणा घ्यायला लावतात. पण मग छान छान आम्ही सगळ्यांनी उखाणे घेतले. पण मग गाण्यामुळे मला सगळं काही म्यूट करायला लागलं, कारण खूप जास्त आवाज होता, कॉपीराईट पण आला असतं ना त्यामुळे. तर आता इथे नवरीबाईचे ना तर फोटोशूट चालू होतं, मस्त दिसतंय ना त्या. तर चला, तर आता ना लग्न म्हणजे हळद झाल्यानंतर लगेच लग्न सोहळा होता, तर त्यांचं पण मेकअपला स्टार्ट होईल आणि आता आम्ही आम्ही पण चेंज करून आहे ना मस्त लग्नासाठी रेडी होणार होतो. तर छान छान आमचे लुकही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर माझा आता तुम्हाला लुक दिसतोय. तर मिस्टर बाहेर गेले होते, तर त्यांना ह्या मावशी भेटल्या. तर त्या माझ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्याच आहे, माझ्या सबस्क्रायबर. त्यांना मला भेटायचं होतं, मग मिस्टर घेऊन आले इकडे.
काय असं दुःख नसतं म्हणा, ते पण असं जीवनच असतं. ते पाहून म्हणजे दुपारच्या वेळ मी बरोबर ते सुवर्णाचे, अर्चनाचे, या दोघींचे, तुझ्या बहिणींचे, सगळ्यांचे व्हिडिओ लाईनीत बघते. <laughs> एकदम मस्त, खूपच छान वाटतं. आणि कधीतरी असं वाटतं यावं सिन्नरला. हा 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 हो ना, सिन्नरला यावं तो नागलीचे पापड वगैरे मी सगळं मागं मागं गोल करते. हा, काय जास्त आता.
तर मावशी पण गेल्या, खूप छान वाटलं, त्यांना पण आनंद झाला होता मला भेटून. माझ्या सासूबाई त्यांच्याशी पण त्या बोलल्या. त्यांना सईला भेटायचं होतं, पण सई अजिबात यायलाच तयार नव्हती लग्नाला आणि मग मी पण फोर्स नाही केला तिला, कारण मग उन्हाचा त्रास नको. आणि आता नवरदेव येणार होता इथे सगळे काही स्वागतासाठी ना आमचे सगळे काही गोळेसर फॅमिली म्हणजे माझे सगळे काही सा सासरे, इकडे माझे मोठे भाई उभे होते, सगळे काही मिस्टर पण उभे होते. तर स्वागतासाठी आमची ही सगळे काही गोळेसर फॅमिली. आणि आता नवरीबाई पण पण मेकअप झाला होता, म्हणजे माझ्या नणंदबाई पण छान मस्त रेडी होऊन आले आहे. हे बघा मस्त लेहंगा घातलाय त्यांनी, खूप छान मस्त मेकअप झाला होता, मस्त दिसताय ना. तर आता ना इथे तेलवण पाडलं जातं लग्नाच्या अगोदर. तर ते काही शूट घेतलं नाही मी, कारण माझ्या फोनची बॅटरी पण कमी होती, कारण सकाळपासून दिवसभर घराच्या बाहेर होते आणि मग फोन पण चार्ज नव्हता. तर मला जेवढं शूट घेता आलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं. या इकडे माझ्या सगळ्या जाऊबाई दिसताय ना, सगळ्यांनी मस्त छान मस्त सगळ्या काही रेडी झालंय. तर आता हळद झाल्यानंतर लगेच एकाच दिवशी सगळं कार्यक्रम म्हटलं आणि थोडीशी धावपळ होतेच. आणि आता लग्न लागणार होतं, तरी बघा सगळे काही आता येऊन बसत होते इथे. आणि स्टेजचंही डेकोरेशन मस्त होतं ना. तर जेवणाला पण नंतर सुरुवात झाली होती. तर इथे पण आता सगळेजण येऊन बसले. इथे सगळे काही माझे हे पण सासू आहे, सगळे काही सासू काही जावा, सगळे आमची इथली गोळेसर फॅमिली मस्त आहे ना. तर आपले सगळे काही एकत्र आल्यानंतर आमच्याही खूप जास्त गप्पा गोष्टी होत असतात. तर चला नवरी नवरदेवांची ही एंट्री झाली मस्त अशी. आणि आता अ मंगलाष्टका होईल, म्हणजे लग्न सोहळा पार पडेल. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
विनती करो गणपती विद्या.
लग्न लागल्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले आणि काही कार्यक्रम असो काही असो आपण फोटोशूट केल्याशिवाय राहत नाही. तर आम्ही फोटो काढत होतो आणि माझ्या सासूबाईं त्या आईं त्या यांचेही आम्ही फोटो काढून दिले. तर सगळेजण छान दिसताय ना. तर हे बघा, हे होतं मंगल कार्यालय. आता लग्न झालं होतं, जेवण वगैरे झाले आणि आता पुढचे कार्यक्रम सुरू होणार होते. पण मग आम्ही स्कूटीवरती आलो होतो, त्यामुळे मग आम्ही निघा आता घरी चाललो होतो. तर चला, तर सगळेजण सोबत होतो आम्ही, सगळेजण आता सोबत जाऊ सिन्नरला. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. असंच आपण एक छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.